नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की हवामान अंदाज म्हणजेच की राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह पाऊस हजेरी लावते. म्हणजेच की विदर्भात काही ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे आणि पुढील 5 दिवस राज्यातील काही भागातही पावसाचा अंदाज असल्याचं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. तर आज राज्यभरात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजेच की मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर कोकणातील सर्वच जिल्हे आणि विदर्भातील बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर तसेच गडचिरोली जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि उद्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी, विदर्भात अमरावती, यवतमाळ, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर म्हणजेच की मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक तसेच कोकणातील रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. गुरुवारी म्हणजेच की आता उद्या विदर्भातील सर्व जिल्हे तसंच मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर म्हणजेच की आता मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तसेच कोकणातील रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की आता शुक्रवारपासून राज्यात पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे आणि खानदेश वगळता मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. धन्यवाद.